आठवडे बाजार पूर्वीच्या ठिकाणी सुरू करण्याची मागणी. सटाणा शहरातील आठवडे बाजार पुन्हा जुन्या ठिकाणी सुरू करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाकळे यांनी निवेदनाद्वारे सटाणा नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्याकडे सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सध्याचे आठवडे बाजार ठिकाण हे नागरिक आणि व्यापाऱ्यांसाठी गैरसोयीचे ठरत असून त्यामुळे वाहतूक कोंडी, गर्दी आणि अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना न्याय देत बाजार पुन्हा पूर्वीच्या ठिकाणी सुरू करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनातून इशारा देण्यात आला आहे की मागणी मान्य न झाल्यास व्यापारी आणि नागरिक नगरपालिकेच्या द्वारावर आंदोलनाला बसतील. निवेदन देतेवेळी अनिल पाकळे, विलास बापू दंडगव्हाळ, नयन सोनवणे, महेंद्र शर्मा, संजय पालवार, नारायण नंदाळे, राजेंद्र डोंगरे, दिनकर पाकळे, राजेंद्र थोरात, संजय मेन, दादा कायस्थ, रवींद्र वांद्रे, सतीश गुरव, सागर जाधव व भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
आज सटाणा शहरात जुनी बाजारपेठ ही सटाणा शहरातून उसट चाललेली आहे. तर पूर्ण बाजारपेठ हे डेली मंडी सटाणा शहरातील होणारा वाहतुकीला अडथळा हे आता दिवाळीच्या दरम्यान जो आपण बघितला तर रस्त्याचं कामही पूर्ण नाही. येणाऱ्या जे प्रवासी आहेत त्यांना तर प्रचंड प्रमाणात त्रासच होत चाललेला आहे. आणि सटाणा शहरात अहिल्याबाई चौकातील आणि पूर्ण जुन्या गावातील जो आठवडे बाजार पूर्वीपासून आहे त्या जागेबद्दल आम्ही तिथं जेवढे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांच्या आज जुनी बाजारपेठ म्हटल्यावर पूर्ण व्यापारी सोनार गल्ली असेल, यशवंत लेन असेल, सगळे जेवढे जे भुई गल्लीतले पूर्ण जुन्या गावातले जेवढे व्यापारी असतील त्या व्यापाऱ्यांचा आज कुठेतरी हे दुकानदारीवर किंवा व्यवसायावर हा मोठा त्यांचा हे आहे. हां, तर फक्त प्रशासनाने, पालिकेने हा या विषयावर गंभीर दखल घेऊन आतापर्यंत अनेक आंदोलने दिले, अनेक निवेदनं देण्यात आलेले आहे. परंतु निवेदन दिल्यानंतर 2-3 दिवसात 2-4 बाजार झाले की पुन्हा तेच तेच चालत असतं. आम्हाला आमचा बाजार जेणेकरून जे अंत्यविधीसाठी पोलीस चौकीपासून तर अंबरधामपर्यंत शनिवारच्या दिवशी जो बाजार बसतो आणि त्या बाजारातनं ज्यावेळेस अंत्यविधी जाते त्यावेळेस अतिशय प्रचंड प्रमाणात त्या अंत्यविधीच्या लोकांना त्रास होत असतो. परंतु त्याच्या पुढे जर नाशिक नाक्यापर्यंत आलं तर हायवे लागतो, त्या हायवेला प्रचंड ट्रॉफिक असते आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि मालेगाव रोडला जे फळ विक्रेते असतात, बाहेरचे येऊन असतात, हे जर यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करा, जेणेकरून जो बाजार महालक्ष्मी मंदिरापासून तर अंबरधाम रोड पासून जो तिथून पुढे बसत असेल तर त्यांना तुम्ही कारवाई करा, त्यांच्यावर कठोरपणे कारवाई झाली पाहिजे, हे आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत. जो आमच्या जुन्या गावासाठी जेवढं आठवडे बाजार म्हणून जेवढं प्रशासनाला लक्ष घालता येईल, जास्तीत जास्त आमच्याकडे सुखसुविधा आहेत आणि तिथं बाजारासाठी मोठी जागा आहे, ती जागा सुकेडकडे जाऊ द्या, परंतु आम्हाला आठवडे बाजार हा आमच्या जुन्या गावातच स्थलांतर करण्यात यावा, अन्यथा मी येत्या 5 तारखेच्या आत मी आमरण उपोषण करणार.
सटाणा शहरामध्ये भरणारा जो आठवडी बाजार आहे, शनिवारचा बाजार, हा शनिवारचा बाजार हा मूळ जागेवर ज्या ठिकाणी पूर्वी भरत आला होता, हा बाजार हळूहळू हळूहळू हळू जुन्या बाजाराची जी जागा आहे, मूळ जागा, ती सोडून हा बाजार आता पूर्णपणे नाशिक नाका त्या ठिकाणी जे हा जो परिसर आहे या परिसराकडे आता सरकायला लागलेला आहे. आणि त्याच्यामुळे सटाणा शहरामध्ये प्रचंड असं गर्दी त्या ठिकाणी निर्माण होते. त्या ठिकाणी लागणारी फळबागाची ज्या हातगाड्या आहेत या सध्यामुळे प्रचंड असं गर्दी, त्या ठिकाणी जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिक आणि याच्यामुळे प्रचंड असं सटाणा शहरातला जो नागरिक आहे हा हैराण झालेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे, सटाणा नगरपालिका प्रशासनाने हा जो इकडे स्थलांतरित होणारा जो बाजार आहे तो महालक्ष्मी मंदिर, यशवंतराव महाराज, अहिल्याबाई चौक या ठिकाणी हा बाजार पूर्ववत जशा पद्धतीने बसत आला होता त्या पद्धतीने तो त्या ठिकाणी बसण्यात यावा, ही आमची सगळ्यात प्रमुख विनंती आहे.
पूर्वी आठवडे बाजार हा अहिल्याबाई चौक, यशवंतराव महाराज मंदिर या मोकळ्या परिसरात भरत होता आणि तिथं सुविधाही चांगल्या आहेत, जागा मोकळी आहे. उलट जिथं आता जो शनिवारचा आठवडे बाजार आहे इतक्या कॉम्प्लिकेटेड ठिकाणी बसतो आहे, खूप अडचणीच्या जागी बसतो आहे, तो तिथून उठवून आणि पूर्ववत जिथं होता तिथं केला गेला पाहिजे.
सटाणा शहरातील हा बाजार यशवंतराव महाराजांच्या काळापासून तिथं स्थापित झालेला आहे. काही कारणास्तव, ते कारण काय असतील ते आम्हाला काही माहिती नाही, पण हा काय कारणाने हलवण्यात आला याचा अर्थ बी आजपर्यंत आम्हाला समजलेला नाही. हा बाजार हलवल्यामुळे इतर परिसरामध्ये प्रचंड प्रकारची गर्दी होती, तिथे ट्रॅफिक जाम होती, अंत्यविधीला जायला यायला सुद्धा जागा राहत नाही. जर कधी नगरपालिकेत विचारलं तर नगरपालिकेवाले सांगतात की तुम्ही 5 वाजेनंतर वाटे लावा, नाही तर मग अन्यथा नव्या अमरधाममध्ये जा. ही कुठल्याही प्रकारची पद्धत नाही. आमचा जो चावडीचा एरिया, जुन्या सटाण्याचा जो एरिया आहे, आज रोजी या बाजारामुळे तो मृत अवस्थेत पडलेला आहे. तर त्याची दखल नगरपालिकेने घ्यावी अशी आमची इच्छा आहे.